तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Nashik शहरातील विविध भागात साजऱ्या होत असलेल्या शिवजयंती उत्सव सोहळ्यांचे, विशेषतः nashik रोड परिसरातील शिवजन्मोत्सव सोहळा समिती, nashik रोड आणि जेल रोड उत्सव समिती आयोजित करत असलेल्या वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमांचं अवघ्या Maharashtra तील जनतेला हेवा वाटावा अशा प्रकारे सुंदर नियोजन केलं जात असून हे सर्व स्तुत्य उपक्रम मी यंदा उपस्थित राहून अनुभवू शकणार आहे याचा मला मनस्वी आनंद होत आहे, अशा भावना nashikचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी nashik रोड पोलीस ठाण्यात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत व्यक्त केले आहेत. प्रतिवर्षी nashik रोड परिसरात शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. यंदा हा संपूर्ण शिव उत्सव शांततेत आणि कायदा व्यवस्था अबाधित ठेवत संपन्न व्हावा यासाठी nashik रोड आणि उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उत्सव समिती पदाधिकारी, शांतता समितीचे पदाधिकारी, nashik पोलीस दल आणि महानगरपालिकेचे अधिकारी आणि शिवप्रेमींची एक संयुक्त बैठक पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये संपन्न झाली. या बैठकीत यंदाच्या महोत्सवात जनतेच्या सुरक्षेसाठी आणि सर्व कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी घ्यावयाच्या उपाययोजनांची चर्चा करण्यात आली. सोबतच समितीला पोलीस आणि मनपा प्रशासनाच्या वतीनं काय अपेक्षित आहे यावर विचारमंथन केलं गेलं. समिती पदाधिकारी आणि उपस्थित नागरिकांनी आपल्या महत्त्वपूर्ण सूचना देखील या बैठकीत मांडल्या. तर दुसरीकडे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कायदा सुव्यवस्था बिघडेल असे कुठलेही वर्तन कोणीही करू नये, पोलीस प्रशासनाला नियम पाळून सहकार्य करावं असं त्यांनी आवाहन केलं. या बैठकीत nashikचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, महानगरपालिकेचे विभागीय अधिकारी जवाहरलाल टिळे, nashik रोड शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष शिवाजी हंडोरे, जेल रोड शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष धनंजय लोखंडे, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक देवीदास वांजळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पवन चौधरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब दुकळे, मनपाचे बांधकाम अभियंता निलेश साळी, विभागीय स्वच्छता निरीक्षक अशोक साळवे, अतिक्रमणचे अशोक गोसावी, उत्सव समितीचे पदाधिकारी बाळासाहेब मस्के, सुनील पाटोळे, मंगेश पगार, संदीप वाळके, जयेश आरिंगळे, नितीन पाटील यांच्यासह नितीन खरजूल, योगेश गाडेकर, शांताराम घंटे, बापू सापुते, संतोष क्षीरसागर, राजेश पोकणे, किशोर जाचक, बंटी भागवत, श्याम गोहाड, दीपक राक्षे आदींसह विविध पक्षाचे पदाधिकारी, महिला भगिनी, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवर तसेच परिसरातील नागरिक आणि शिवभक्त उपस्थित होते.
हे खरोखर तुम्ही ते कुठे झाले, एवढे विश्वास नोकरी झालं, अशा प्रकारचे मुद्दे मांडले जातात. अशा एक.
विचार करता येत नाही, पण खूप छान वाटलं आपल्या सगळ्यांना भेटून. आणि यापुढेही आपल्याबरोबर संपर्क करण्याचे आणि इंटरॅक्ट करण्याचे खूपसे चान्सेस आहेत. आपले इंजिनियर पण कुठला प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे मला की यायला योग येत नाही. छान कार्यक्रम जात आहे, याबद्दल आपल्याला खूप अभिनंदन करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो की आपण आमचा एवढा काळ कमी केला. पोलीस दलातील जे ताण तणाव आहे आता आणि त्या कुठल्याही आमच्या काही ऑफिसरपेक्षा जास्त काम करतात, त्यामुळे मला झोन टू आणि या ठिकाणी मला फार यायचंच काम पडत नाही. पण मी एवढंच सांगू शकतो की मी काही पुस्तकं, श्रीमान योगी म्हणून त्यांच्या ते पुस्तक वाचलेलं होतं आणि हा एकोणीस फेब्रुवारी मला वाटते साडेतीन वर्ष, साडेतीनशे त्या साडेतीनशे वर्षापूर्वी जर हा दिवस नसता आला तर इतिहासकार असतील किंवा जे आपले आतापर्यंत जे वाचलेले आहे, तर या देशामध्ये देव, देश आणि धर्म तिन्ही गोष्टी राहिल्या नसत्या. तर हा जो काही आपण एकोणीस फेब्रुवारी, तर हा त्या गोष्टीची आठवण ठेवून आपण या ठिकाणी इतक्या सकारात्मक सेलिब्रेट करणार आहोत आणि आपल्या सगळ्या कार्यक्रमांना मला खूप यायला आवडेल. तर प्रकारची काही अफवा किंवा सोशल मीडियावर काही पोस्ट किंवा अशा प्रकारचं काही झालं, कारण असं बघण्यासारखी काही लिमिटेड म्हणजे nashik सिटीमध्ये तरी तीन चार जण खूप काही विचित्र इन्स्टिगेट करण्याचा प्रयत्न दरवेळेला होतो. तर असं कुठे झालं तर आपण त्याला बळी न पडता आपल्याला त्यांच्याबद्दल.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.